तुकाराम महाराज म्हणतात की जेव्हा आपण देव स्वरूप होतो तेव्हा आपल्यातले सगळे दुर्गुण निघून जातात. ते काय म्हणतात बघा आपल्या अभंगातून, देव झाले अवघे जन, दोष गुण हरपले, बरवे झाले बरवे झाले, चित्त झाले महालाभे, दर्पणीचे दुसरे भासे, परिते असे एकते, तुका म्हणे सिंधू भेटी, उदका तुटी ओहळ अशी. तर सर्व लोक मला आता देवस्वरूप झाले आहेत, त्यामुळे आता माझे गुणदोष हरपले आहेत, मला त्याच्यात काहीच दोष दिसत नाही. मला हा फार मोठा लाभ झाला आहे, हे फार चांगले झाले आहे, त्यामुळे माझे चित्त या लाभाने तृप्त झाला आहे, मी आनंदी झालो आहे. म्हणजे आरशामध्ये आपला चेहरा दिसला, आपले मुख दिसते तरी ते वेगळे आहे असे भासते, परंतु ते वेगळे नसून ते एकच असते. तुकाराम महाराज म्हणतात, एकदा सागराची भेट झाली म्हणजे साध्या ओढ्याचे पाणी व सागराचे पाणी एकरूपच होतात, त्यात द्वैत उरत नाही. म्हणजे तुकाराम महाराज म्हणतात की विठ्ठला, तू आणि मी हे दोघे वेगळे नाही, आपण दोघं कसे आहेत? अद्वैत आहोत. जसं नदी सागराच्या पाण्यामध्ये मिसळते तेव्हा ते एकरूप होतात, तसं तू आणि मी अद्वैत आहोत, एकरूप आहोत, दोघं वेगळे नाही आहेत असं या ठिकाणी म्हणतात. रामकृष्ण हरी.